हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. बाई, माझा नवरा, नवरा माझा लय दुखायला लागलं बाई माझ्या नवऱ्याचं.
इकडे बस.
काय सांगावं भावा बहिणीनं, जेवण झालं का सगळ्याच? माझा नवरा आला बाई घरी आज.
घरी आलोय आज.
कठीण दाढी करून आलाय नवरा माझा.
आज दाढी कठीण केली, पण दाढी म्हणजे कमी केलेली आहे. म्हणलं काय.
आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पूनमताई, बाद झालं की आता तुम्हाला घ्यायचं, आता जरा दाजेला घ्यावं. आता दाजेला काय द्यायचं, काय देऊ?
आहे तर आपल्याला कपडे चोपडे सगळे.
हा, कमी घेत नाही का तुम्हाला काय?
मस्त घेते सगळं.
हा, आता महागच मी तुम्हाला किती ड्रेस घेतलं होतं?
तीन.
हा.
तीन ड्रेस.
असं आहे का की मी तेव्हा आपला माझा स्वतःचाच विचार करते?
नाही, नाही, नाही.
हा?
तसलं नाही, अजिबात नाही.
कवाच्या काळी नवऱ्यानं लुगडं घेतलं तर काय बाया माझ्या बहिणी माझ्या महागा हात धुवून लागल्या. हा?
चालायचं आता त्यांची मन.
आणि आता ही बाकीची शॉपिंग झालं तर मी पोरींसाठीच केलेली आहे भावा बहिणींनो. तसं नवऱ्याला टाकून देत नाही हो मी.
नाही बा, आपल्याला नाही, आपल्याला लेकरा बाळांना मग बायको सगळ्या गोष्टी घेते.
मग.
एवढ्या तुम्हाला सांगतो, ढीगभर कपडे घेतले पोरींना, असं काही नाही.
आता पोरींला नाही नाही म्हणलं तर पाच पाच सहा सहा ड्रेस घेतले तर आता मी.
नाही म्हणलं तरी.
आणि ती बी एकीलाच नाही, तिघीला, तिघी तिघी हँडल करता करता माया नाकात नळ आलं ना. आज मला किती अडचण आली होती माझी, ती सात आठ पार्सल एकदमच आली होती. कुठं ऍडजस्ट करावं काय समजना झालं मला. तर माझं लेकरू बारकं काय म्हणलं मला इचरा की. काय म्हणलं रे लेकरा? लेकरू म्हणलं, मम्मी धर ही चैन मोड मग गळ्यातली धर. आता चैन मोडाय जायची का मी? हा, पण तिन्ही पोरीला हा?
पण म्हणली ना.
नाही, पण मला काय म्हणायचंय की असं तिन्ही पोरींना भावा बहिणींना मी असं म्हणजे ही करत नाही, एकाला आणायचं दुसऱ्यांना नाही आणायचं. माझे जे आम्ही जीवाचं रान करते, आता नवऱ्याचं नाही घेत मी, माझ्या जीवाचं मी रान करते, पण पुरीला जिथली तिथं सगळ्या गोष्टी पुरवते का नाही पुरवत?
पुरवते.
नवऱ्याने बी सांगावा. आणि राहिली गोष्ट तर नवऱ्याची, नवऱ्याला बी काय कमी नाही करत मी कुठल्या गोष्टीला, का करते?
नाही, नाही.
हा? आता नवऱ्यानं नाही दाढी केली की लागलीच पूनमताईच्या माग, नवऱ्यानं नाही केस कापलं की लागलीच पूनमताईच्या माग. अगं जरा नवऱ्याकडे बघ, नवऱ्याकडे बघ. आता काय नवऱ्याला दाढी कलप बी मीच करू का?
नाही, काय आहे माहिती का, श्रावण महिना चालू होता ना, श्रावण महिना दाजी दाढी कटिंग करणार नव्हता श्रावण मध्ये. आता श्रावण संपला, अमावस्या लागली, म्हणून आज मग येताना मग दाजीने दाढी कटिंग केली, कमी केली दाढी आणि कटिंग बी केली मस्त पैकी, असं काही नाही.
आता हो का, माझ्याच्यानं जेवढं देता येईल तेवढं मी नवऱ्याला देण्याचा प्रयत्न करते भावा बहिणीला, आणि माझ्या लेकरांना बी देण्याचा प्रयत्न करते. मग आता कुणी खुश राहायचं, कुणी दुखी राहायचं, ही ज्याच्या त्याच्यावर अवलंबून आहे.
मग काय?
हा, आता मी आजपर्यंत तर स्वतःच्या जीवाचा बी, आज माझ्या जीवनात मला काहीही कमी नाही भावा बहिणीनं, भरपूर सगळ्या गोष्टी आहेत. माझ्या जर मनाला आलं ना तर मी स्वतःला आहे ना कितीतरी बदलून पण टाकू शकते, पण नाही, मी सगळा पूर्ण मला आहे ना संसारात वाहून घातलेला आहे पहिल्यापासून. जसं मला आहे ना लग्न झालं तुमच्या दाजींसंग, तुमच्या दाजीची परिस्थिती पण नव्हती एवढी, विचारावं तुम्ही दाजीला तोंडावर. पण मी असं कुठल्या गोष्टीला असं म्हणजे ही केलं नाही. मी स्वतःच्या पाया उभा राहिली, नवऱ्याच्या खांद्याला खांदा देऊन काम करावं लागावं, म्हणजे काम करावं म्हणून, का नाही?
नाही, राहिली ना
स्वतःच्या पाया उभा राहिली, नवऱ्याला कुणाचं पीठ कुणाचं मीठ काय म्हणतात का नाही, घरात असलं तरच परपंच होतो. हा, नवऱ्याला त्रास नाही व्हावा म्हणून मी स्वतःला बी त्रास घेऊन तेवढं काम करते, शिलाई मशीनचं सुद्धा काम करते मी. हम्म? अजून काय करावं बायकोनी?
मग सगळ्या गोष्टी हँडल करती.
मग?
असं काय नाही नेमकं.
आणि तुमच्या दाजीला काय फोर्स करत नाही मला, तुम्ही काही करा आणि ही वस्तू घ्याच म्हणून.
नाही नाही, आपलं कोर्स नाही कुठं, काय नाही, काय नाही, काय नाही.
हा? कधीच नाही मी फोर्स करत, विचारावं तुमच्या दाजीला.
नाही नाही.
तसं तर मी लय फोर्स करायला पाहिजे दाजीला, बायको आहे, अधिकार आहे माझा नवऱ्यावर, का नाही?
आहे ना.
मग आणि राहिली गोष्ट तर दाजी दाजीची, आता काय लोक मला म्हणतात की दाजी दाजी करते, दाजी पैसा देतोय म्हणून. तर म्हणलं मग मी बी म्हणलं काय चुकलं का माझं? म्हणलं तुम्ही द्या मला आणून, ठेवते नवरा मी घरी. चुकलं का माझं?
नाही, काय नाही चुकलं.
हा? संसारा परपंचासाठी प्रत्येक पुरुषाला करावं लागतं, घरातला करता धरता पुरुष आहे. आता मी बघत बसू का दाजीला माझ्या पुढं बसवून?
काय आहे माहिती का, आता आपल्याला तीन लेकरं बाळ आहेत. प्रत्येक बायकोला वाटतं की बाबा आपल्या नवऱ्याच्या जीवा आपण थोडं जरा थोडं बसून खाल्लं पाहिजे. पण तुमची पूनम ताई तशी नाही. नवऱ्याचा आतापर्यंत कधी
आता नवरा कमावतोय मी बसून खाते असं बी काय नाही भावा बहिणीनं, इचरावा तुम्ही दाजीला तुमच्या.
नाही, नाहीच.
हा, असं आहे का?
आता चला आपण काम धंदा केला तर तेवढाच आपला परपंचाला टेका होतो ना.
हा?
एकट्या एका माणसाने कवर गाडा वाढायचा परपंचाचा.
हा? बर ती बी येऊन गेलं ना ती माणूस डोकं सुद्धा इचरलं नीट नाटक कवाच्या काळी.
हम्म.
आता मी लाल्या मागिवल्यात ऑनलाईन, कानातलं मागावलंय म्हणाल असलं, डिरेस आहे तर म्हणाल असलं, लुगडी आहे तर म्हणाल असली, तरी माझा हायवे अवतार तुम्हाला हाय असाच दिसतोय. काय बदल दिसतोय का? काय नाही माझ्यापाशी आज.
मस्त आहे.
माझ्या भोलेनाथाने मला आज जी मी सपनात बघितल्या नव्हत्या वस्तू त्या सुद्धा माझ्या हकीकत मध्ये मला मिळाल्यात भाऊ बहिणींनो, का नाही मिळाल्या?
हम्म. मिळालं.
आज मी इकडची दुनिया तिकडं करन. गाडी आहे माझ्यापाशी बसायला, रोज हिंडन मी चांगली टकाटक कपडे टाकून. का नाही हिंडायची?
मिळणार नाही.
पण मी गाडी काढते का बाहेर?
अजिबात नाही.
हा?
थकला लावले त्या चार चार दिवस ते बाहेर निघत नाही.
बाहेर बाहेर तर निघायचा विषय नाही. कुठं चालली तर नवऱ्याला घेऊन जाते आणि ती बी नवऱ्याला म्हणते तुम्ही गाडी चालवा, मी माग बसते. आपली ताकद नाही गाडी चालवायची, का नाही?
आहे ना.
मग आता काय झालंय भाऊ बहिणीनं, तुमच्या दाजीचं जरा मान कुठं दुखतंय, गोण्या उचलून उचलून.
आज माणूस ही दुखायला लागली, अवघड लागून झाली का म्हणताय.
चोळू का मान?
नाही, आंघोळ करू दे मला आधी फ्रेश. गिझरला पाणी लावलंय दाजीनी, दाढी कटिंग.
दाजीने नाही, मी म्हणा. मी म्हणा मी.
काय?
मी गिझरला पाणी लावलंय असं म्हणा.
मी असं आहे होय.
मी दाजी म्हणणार तुम्हाला.
आता ती सवय लागली पहिल्यापासून.
हा. नका, ती मोडून टाका ती सवय.
दाजी, दाजी. त्याच्यामुळं काय आहे ते, मी आहे ना गिझरला पाणी लावलं.
हा, मी म्हणणार तुम्हाला दाजी, तुम्ही माझं दाजी, मी तुमची मिळून. माझा अधिकार आहे फक्त दाजी म्हणायचा, तुमचा नाही. हा, म्हणा मी गिझरला पाणी लावलं.
मी गिझरला पाणी लावलं.
हा, म्हणजे तुमच्या दाजीने गिझरला पाणी लावलं. भाऊ बहिणीने एक तिचं चाललंय तिकडं अभ्यास. तर पियाला आज शिवीला काय काय शिकवलं? हा?
गज कटिंग करायची आणि वेल्डिंग.
यिल्डिंग शिकून आली, गज कटिंग शिकून आली. आज बरंच काय शिकली ती. बरं, आज तुम्हाला जी खरेदी केली, आज एवढी शॉपिंग केली मम्मीनं, काय तुमच्या मम्मीसाठी तुमची थोडीफार काय सहानुभूती फिनभूती आहे का नाही?
आहे का नाही जरा?
हा?
आनंद.
मम्मीसाठी काहीतरी थोडंफार.
आनंद वाटतोय कपडे आणले म्हणून.
हा?
मला चेन आणली म्हणून आनंद वाटतो.
हा.
ते ना, गळ्यातून का काढली? हा?
सारखं काढायची नसते.
हा.
गव्हाची रिपेअर खुर्ची घेऊन आली, या खुर्ची घेऊन आली बसायला, बघितलं का? केस पिकल्यात आता.
काढून कशाला सारखं दिलं होतं ती म्हण, सारखं काढून काढून. हा?
तशी बसते की तिच्या गळ्यात चैन.
हा, मग ते सारखं नाही काढायचं ती. एकदा गळ्यात टाकली ना, गळ्यात घातली नाही एकदा, परत काढायची नाही ती.
हे असं हे असं होतं म्हणून काढलं.
आता लय डिरेस झालं भाऊ बहिणीनं, तिघी बहिणी बहिणीला घेतला आता. आता काय नाही, शूटर मागावलाय बर का. हिला मागावलाय, आता तिला राहिलाय, मधवीला राहिलाय मागवायचा. पण आता जरा स्टॉपच घेती, काय नको, लय याड लागलं बाया. माझ्या नवऱ्याला काय नाही, आता माझ्या नवऱ्याला कापड घ्यायचे ती या.
कापड आहेत ना मग.
दिवाळीला.
दिवाळीला होय.
हा, 2 महिने जायच्यात अजून.
शेरवानी घ्यायची.
शेरवानीच घेती म्हणते, सुटन बुटच घ्यावा म्हणते या. हा?
काय ते सूट आणि बूट घालायला आपल्याला हेच नाही.
अव आता आपल्या लग्नाचं अॅनिव्हर्सरी आलं. मी तुम्हाला 17 वर्ष साथ दिली, तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमचा परपंच केला. काय हाय का नाही मला त्याच काय ही बक्षीस फिक्षीस?
आता साडी घेतली ना त्या दिवशीच आता.
अव काय त्याला कापड आणि माकाड कोण खात त्याला?
मग काय पाहिजे तुला आता?
हा, अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट कसं पाहिजे?
मग काय पाहिजे? हा, मग काय पाहिजे म्हणतोय मी.
तसं नाही गं.
गिफ्ट काय पाहिजे?
अव तुम्ही जी देईल ती मी आनंदाने स्वीकारीन.
ठीक आहे मग आता काय बाबा.
17 वर्षाचा आपला ही आहे भांडत तंडत केलेला परपंच, रडत पडत हाय का नाही?
हम्म. आहे ना.
म्हातारी झाली की असं माझं तुमच्या इथं आल्यावर पिकल्या तया, आधी नव्हतं पिकलेलं.
पण माझं आधीच पिकलेलं होतं.
तुमचं होतं पिकलेलं आधी, पण माझं तुमच्या इथं आल्यावर पिकल्या तया.
हम्म. म्हणजे 17 वर्ष झालं दाजीची केस पिकलेली आहेत डोक्याची.
मग 17 वर्ष झालं तुमच्या दाजीला साथ दिलेली आहे म्या, पाय पाया पाय तुडवत,
हम्म.
जिथं दाजी चुकल तिथं पायाला पाय असा कचकुनी तुडवून थांबा इथंच म्हणून.
हम्म.
हा, दिली का नाही 17 वर्ष साथ?
दिली ना.
हा, मग 17 वर्षाचा परपंच आहे तुमच्या दाजीबर माझा, भांडून तंडून केलेला.
दिली. हम्म.
केला का नाही भांडत तंडत का व्हायना?
मग केलाय.
मग काय वाजतंय कुस चुरचुर चुरचुर.
तसली किडकं ते आवाज मारतात ते.
बरं चला भाऊ बहिणीनं, लय झालं बिल. दाजीला लागली भूक. रात्री केलते मी वड्या, आज नाही वड्या, उद्या घालीन. नाही उद्या नाही, या ना वर्षाने दिवशी करू काहीतरी.
बर.
काय खाऊ वाटतंय तुम्हाला मला सांगा फक्त.
काय नाही, आपलं रोजचं भाकरी कालवण असलं तरी लय झालं आपल्याला काय.
भाकरीन कालवण. हा, भाकरी कालवण आमचं आवडतं खाद्य आहे, भाकरीन कालवण. आम्ही दुसरं काय खात नाही.
हम्म. आपल्याला ती गोडधोड अजिबात आवडत नाही.
हा. बघा ही सदरा माझ्या पसंतीच आहे दाजीच्या अंगातला, ही पॅन्ट माझ्याच पसंतीची आहे.
हा. नाही, कपडे आहेत मला घालायला, फक्त आता कामात का वापरायलाच कपडे घेतो.
काय पाहिजे तुम्हाला मला सांगा. आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की आमचं म्हणणं आहे की पूनमताई दाजीन तुम्हाला साडी घेतली तर तुम्ही बी दाजीला काहीतरी गिफ्ट द्यावं, तर काय पाहिजे बोला मग तुम्ही बी.
मला काय नाही का कामात वापरायला दोन नाईट पॅन्टी आणि दोन टी शर्ट बस, बाकीचं काय पाहिजे एवढं दुसरं काय काहीच नाही.
हा, एवढंच घ्यायचं ना, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय नाही ना? हा बघा आता, हा तुम्ही आहे साक्षाला.
मग आता साक्षाला मी काय वेगळं दुसरं काय म्हणू.
हा बस ना, बस ना एवढंच.
हम्म.
हा एवढंच ना?
नाही का?
ह्याच्या पुढं काय नाही ना?
काय?
हा, काय नाही. तेव्हा का डोकं खाजवून सांगितलंय त्यांनी, ह्याच्या पुढं काय नाही, तेवढंच. तर आता सगळ्या बहिणींचं म्हणणं आहे, पूनमताई तुम्ही दाजीला काहीतरी गिफ्ट द्यावं, काहीतरी गिफ्ट द्यावं. तर दाजीने तोंडाने मागितलेलं आहे, ती गिफ्ट मी दाजीला देईन. काय?
दोन टी शर्ट आणि दोन नाईट.
दोन टी शर्ट आणि दोन नाईटी पॅन्टी. बरमुड लंगुट फिंगुट काय नाही ना?
आम्हाला बाकीचं काय नाही.
काय नको, बाकीचं काय नको, तेवढंच. तर चला भाऊ बहिणीनो, आता हाय तुमचं म्हणणं तर देईन दाजीला घेऊन, तसं काय नाही. देती नवराय किती केलं तरी, भांडलं तणलं तरी नवऱ्याचा विचार बायको नाही करणार तर कोण करणार? शेजारीने येऊन करणार का? नाही, बायकोलाच करावा लागतो ना. हा,
मग.
शेवटी नवरा आहे व आपला जन्माचा साथी. मस्त बायको म्हणली कितीतरी ह्या जन्मात भेटला, पुढच्या जन्मात भेटू नका, तरी भेटल्याशिवाय राहत असतात का असं नवर? हा, भेटणारच ते.
मग काय?
हा, किती बी आपण सरळ रस्त्यांचा आडव्या रस्त्याने गेलो तरी ती येणारच तिथं, येणारच तिथं, पण भेटणारच. सात जन्माचं नातं असतं ना, सात जन्माची सात हातामध्ये घेऊन हात, तुझ्या माझ्या फिरमाची र होऊ दे नवी पहाट. बस का गाणं एवढं?
बस बस, चला भावानं बहिण, मी बघतो आता पाणी तापलं असं ना, आंघोळ करतो जरा मस्त पैकी.
मग चला भाऊ बहिणीनो, मी बी करते बाय बाय तुम्हाला. भेटू आता उद्या. चला येडेवात आपल्या नव्या नवीन उद्याचा इडीव आपला.